Hello my beautiful ladies, मी नेहा. आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आदिवासी हेअर ऑइल आपल्यापैकी भरपूर जणांनी मागवलं आहे आणि मला नाही वाटत की प्रत्येकाला ओरिजिनल ऑइल त्यांच्यापर्यंत आलं असेल. इवन मी सुद्धा मागवलं आहे, पण मला ऑइलच्या नावाखाली अक्षरशः काळं पाणी आलं होतं आणि सातशे रुपये माझे वेस्ट गेलेच गेले, टाईमही गेला. तर आज आपण घरच्या घरी आदिवासी हेअर ऑइल बनवूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे दोन हेअर ऑइलच्या बॉटल्स, मग त्या तुम्ही कुठल्याही ब्रँडच्या घेऊ शकता. सोबत लागणार आहे आपल्याला कांदा, लाल जास्वंदाचे फुलं. तोपर्यंत गॅस आपल्याला अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे. शक्यतो इंडक्शनवरतीच हे ऑइल बनवा. सोबत भरपूर असा फ्रेश कढीपत्ता टाका शक्य झाल्यास. माझ्याकडे दोन दिवसाचा होता तर मी तो वापरला तरीही काही हरकत नाही. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मेथीचे दाणे आणि कांद्याचे बी, त्याला आपण कलोंजीही म्हणतो आणि ही इझिली कुठेही अवेलेबल असती. हे सगळे इंग्रेडियंट्स तुमच्या हेअरसाठी खूप पौष्टिक आहेत. आणि इंडक्शनचं जे हीट आहे ती आठशे ते बाराशेच्या मध्ये ठेवा आणि मस्त तासभर याला उकळून द्यायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये ढवळत राहायचे जेणेकरून काही इंग्रेडियंट्स खाली लागू नयेत. ते पूर्णपणे ऑइल गार झाल्यानंतर एका काचेच्या बॉटलमध्ये ठेवायचं आहे आणि लावताना नेहमी कोमट करून तुम्ही हप्त्यातनं दोनदा याची मालिश करा, रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी neha_k_talent चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आणण्याचा मी नेहमी प्रयत्न करत राहील. Thank you so much.